राम राम मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? आज मी बनवणार आहे बकऱ्याच्या मटणाचा खिमा. तर खिम्यासाठी मी इथं टमाटर आणि कांदे घेतलेत, चार कांदे घेतलेत, चार टमाटर घेतलेत. आता हे बारीक चिरून घ्यायचेत आणि मी इकडं जसं आपण मटण शिजवतो तसंच खिमा पण शिजवायचा. हळद मीठ टाकून मी हे ना खिमा शिजवून घेतलेला आहे. एकदम ते खिमा म्हणजे बारीक असं पूर्ण केलेलं असतं ते, आणि जेवढं आपण मटणाला शिजवतो तेवढं तसंच ह्याला पण सेम शिजवायचं असतं. तर बघा, चला रेसिपीला आपण तयारी करूया. हे बघा, टमाटर आणि कांदा चांगलं मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. तर याच्यामध्ये आता आपला खोबरं वगैरे काय टाकायचं नाही आहे, कांदा टमाटरचंच फक्त ग्रेव्ही बनवून करायचं आहे. तर कढई मी तापायला ठेवली आणि आपण तेल टाकूया. चांगलं पाच सहा पळी तरी तेल लागेल, कारण चांगलं झणझणीत असं मस्त झालं पाहिजे. जर कोणाला कमी तेल पाहिजे असेल तर कमी पण टाकू शकता, असं काय नाही आहे. तर आपलं हे कांदा टमाटर चांगलं भाजलं पाहिजे, त्याच्यामुळे मी जरा तेल पण जरा जास्तच टाकते. तर बघा, आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण कांदा टाकूया. आपला कांदा चांगला मस्त लाल झाला पाहिजे, की कच्चा लागला नाही त्याच्यामध्ये पाहिजे आपल्याला. तर थोडा वेळ आपला फास्ट गॅसच राहू द्या. आणि इकडं माझी भाजी पण बनवून झालेली आहे, व्हेज मिक्स भाजी बनवलेली आहे. पहिली आज माझी मी भाजी बनवून घेतलेली, कारण मी नॉनव्हेज खात नाही ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं मी आज पहिली माझी भाजी बनवून घेतलेली, कारण नंतर मला कळत नाही की मी काय करू काय करू सुचत नाही. आता हे तर बनवून झाले, आता माझ्या एकटीसाठी काय बनवत राहू. तर मी पहिली माझी भाजी बनवून घेतलेली आहे. बघा, आपला कांदा थोडा थोडासा लाल झालेला आहे, तरी पण आणखीन थोडासा आपल्याला ठेवायलाच पाहिजे. मस्त असा लाल झालेला आहे. तर आता आपण हे जे टमाटर आहे ते पण टाकूया तेलामध्येच. टमाटर पण माझं टाकून झालेलं आहे. तर कांदा आणि टमाटर ते पण चांगलं तेलामध्ये मस्त भाजलं गेलं पाहिजे. तर आपण थोडंसं टमाटरला पण हलवून घेऊया. बघा, आपलं कांदा आणि टमाटर चांगलं भाजून निघालेलं आहे तेलामध्ये. तर आता आपण ना थोडंसं हे अद्रक लसूण पेस्ट टाकूया त्याच्यामध्ये.
घरी बनवलेली असते पण आता संपली आहे म्हणून मी आता पुडी टाकते. घरी बनवलेली चांगली असते, परवडते पण आपल्याला. पाच रुपयाची पुडी काय एवढी एवढीशीच भेटतं, तर आपल्याला दहा रुपयात पाच रुपयात अद्रक भरपूर येतं, लसूण पण जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी टाकू शकतो आपण. पण आता आपल्याला हे विकत आणल्या जरा कमीच टाकावं लागतं. थोडा गॅस फास्ट करते आणि चांगलं फ्राय करूया. आणि हा आहे राजेशचा चिकन मसाला, तर खूप चांगला लागतो हा मसाला, म्हणून आम्ही सर्वात जास्त भाज्यामध्ये आता हा मसाला वापरतो. तर आपण मी पण आता ह्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याला पण चांगलं मस्त तेलामध्ये फ्राय करूया. जास्त काही खिम्याला लागत नाही, कांदा टमाटर अद्रक लसूण पेस्ट आणि आपला चिकन मसाला टाकू श टाकायचा आणि आपलं घरचं काळं तिखट. तर काळं तिखट सगळ्यांकडे तर असेलच. तर हे बघा मी आता एक चमचाभर असं काळं तिखट टाकते. आणि आपण ह्याच्यात अगोदरच शिजताना खिम्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली, त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये मीठ टाकत नाही. जर पहिलं जर तुम्ही नसेल टाकलेलं तर तुम्ही आत्ता टाकू शकता. तर मी पहिलं शिजताना ह्याच्यामध्ये ना हळद मीठ टाकूनच शिजवलेले बघा, आणि हे मस्त शिजलेलं पण आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. मुलं तर बकऱ्याचं मटण असं खात नाहीत, पण खिमा म्हणलं ना की असं खातात, म्हणून आज खिमा बनवलेला आहे. आणि खिम्यासोबत पाव तर खूप छान लागतो, सगळेजण आवडीने आमच्या घरात खिमा पाव पण खातात बरं का. त्यामध्ये थोडंसं आपलं राहिलेलं असतं, तर मी आता थोडंसं खंगाळून घेते थोडं पाणी टाकून. आणि खिमा हा घट्टच असतो, जर कोणाला पातळ खायचं असेल तर पातळ पण खाऊ शकतो, जर पावासोबत जर खायचं असेल तर पावासोबत जास्त कालवण असं लागतं, तर तुम्ही पातळ बी बनवू शकता. तर मला आता रोटीसोबत खायचं आहे, मी आज रोट्या बनवलेल्या आहेत खिम्यासोबत, तर ग्रेव्हीवालंच मला असं बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी टाकत नाही आहे. आपला बघा हा खिमा साध्या सोप्या पद्धतीचा कसा वाटतोय तुम्ही नक्की मला सांगा. तर मग आपला खिमा तयार झाला की नाही बघूया. चांगली तर उकळी आलेली दिसतेय बघा, हे बघा. तर आणखीन तरी पण थोडंसं आपण ठेवूया आणि नंतर वरतून कोथिंबीर थोडीशी टाकूया. अशी उकळी आलेली आहे आणि चांगली मस्त तरी पण आलेली बघा.
तर खूप सगळ्यांना आवडतो आणि खूप दिवसातून बनवलेला आहे, म्हणून म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला पर्यंत पोचूया आपण ही रेसिपी, म्हणून मी आज रेसिपी बनवलेली आहे खिम्याची. कोथिंबीर. आणि आता आपण करूया आपला गॅस बंद. खिमा तयार झालेला आहे गरमागरम मस्त असा. आणि माझ्या मुलाला खिमा बघून तर भूक लागली बघा आज. तर बघा आज आमचं संडे स्पेशल काय जेवण आहे. तर बघा खिमा आहे, खिम्याची रेसिपी मी टाकते ती नक्की बघा. खिम्यासोबत बनवल्या बनवलेली आहे सुकी रोटी, भात आणि कांद्याची पात, लिंबू आणि मिक्स व्हेज भाजी. असं आज आमचं संडे स्पेशल जेवण आहे. या मंडळी जेवायला सगळेजण.